Hello मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र संदीप आणि आज या व्हिडिओमध्ये आपण एक इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत. म्हणजे बिग बॉसच्या इतिहासात आपण पाहिलं आहे की प्रत्येक सीझनमध्ये एक ना एक कपल असतं, एक ना एक जोडी बनतेच. म्हणजे असे कंटेस्टंट नक्की असतात की त्यांच्या एकमेकांवरती प्रेम होतो, तेही बिग बॉसच्या घरामध्ये. हे खूपदा बघितले, पण bigg boss marathi season 5मध्ये पण असंच काही पाहायला भेटणार आहे.
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
हो, या सीझनमध्ये पण एका कंटेस्टंटच्या दुसऱ्या कंटेस्टंटवर प्रेम झालं आहे आणि ते तिने व्यक्त पण केलं आहे.
क्या बोला तूने?
पण कोण आहे ती आणि तिचं कोणावर प्रेम झालं आहे या विषयांवर बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे मी, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update आणि एक इंटरेस्टिंग अपडेटसाठी तयार राहा, कारण अशीच काही अपडेट आली आहे बिग बॉसच्या घरामधून आणि ते तुम्हाला सांगायला मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण अशीच काही इंटरेस्टिंग अपडेट आली आहे आणि ते म्हणजे बिग बॉसच्या घरात एक प्रेम प्रकरण चालू होणार आहे. प्रेम प्रकरण चालू झाले असं पण आपण बोलू शकतो, कारण बिग बॉसने ज्याप्रमाणे एक प्रोमो आउट केला त्यामध्ये असंच दिसत आहे की आर्याला वैभवसोबत प्रेम झालं आहे. हो, तुम्ही खरं ऐकले, कारण असंच काही पाहायला भेटत आहे आणि ही गोष्ट आर्याने वैभवसोबत क्लिअर पण केली आहे की तिला वैभवसोबत अट्रॅक्शन वाटतो आणि वैभवला पाहून ती अट्रॅक्ट पण होते. म्हणजे याबद्दल कोणी विचार पण केला नसेल की आर्याला वैभव आवडतो. वैभवने अशी काही हिंट दिली नाही आणि आर्याने पण एवढे दिवस झाले कधीच हिंट दिली नाही की तिला वैभव आवडतो आणि ही गोष्ट अचानकपणे प्रेक्षकांच्या समोर येते आणि हा प्रोमो बघून तर मी शॉकच झालो की आर्याला वैभव आवडते आणि ही गोष्ट आर्याने कधीच म्हणजे कुठल्याच एपिसोडमध्ये तिने व्यक्त केली नाही, पण आत्ता ज्या एपिसोडमध्ये ती व्यक्त करणार आहे ते बघून खरंच शॉकिंग होणार आहे. कारण आणि मला असं वाटतं की हे वन साइड प्रेम असणार आहे, कारण ही फिलिंग आर्याला आहे वैभवसाठी, पण वैभवकडून मला असं काहीच रिझल्ट किंवा पॉझिटिव्ह दिसत नाहीये आर्यासाठी. आता बघूया पुढे काय होते या प्रेम प्रकरणाचा. वैभव आर्याला हो बोलतो की नाही, की आर्याचा जो वन साइड लव आहे तो फेल पडतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.